मुख्याध्यापिका त्यांच्याविषयी म्हणायचं म्हणजे उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नवी दिशा असावी. घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. अशा आदरणीय आशाताई महल्ले मॅडम आपले स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी व माझे अतिशय लाडके असलेले प्रिय विद्यार्थी हे सुद्धा स्थानापन्न होतील अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आजच्या या शुभ कार्यक्रमाचे अध्यक्ष व व्यासपीठावर विराजमान असलेल्या सर्व पाहुण्यांना मी विनंती करते की त्यांनी सर्व प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण करावे. आदरणीय सर्व पाहुणे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती तसेच मंचावर उपस्थित सर्व आदरणीय पाहुणे यांनी सर्व प्रतिमेचे पूजन करून फोटोला हार अर्पण करावे अशी मी त्यांना विनंती करते.
प्रणाम याला करीतो आम्ही प्रणाम. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जयगीता. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जयगीता. हिमालयाच्या उंच शिखरावर फडकत राहील शान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. गगनावर आणि सागर तीरी, सळसळ करती लाटा लहरी. गगनावर आणि सागर तीरी, सळसळ करती लाटा लहरी. जय जय भारत, जय जय भारत, गाता ती जयगान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. झेंडा आमचा प्रिय देशाचा फडकत भरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम.
यानंतर राज्यगीत सुरू होईल. राज्यगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
Miss Unnati, today is 15 August, Independence Day of our country. I wish you all a very happy Independence Day. Today we are celebrating 78th Independence Day of our country. This day is our national festival. On this day, 1947, we got independence from British rule. Our freedom fighters struggle and sacrifice for this day. They fought for our rights and liberty. We honor their bravery and dedication. This day is a reminder of the value of freedom. It allows to live with dignity. As citizens, we have responsibility to we must work together to build a strong and united country. On this day, we also remember our leader who shaped our country's destiny. Their vision guide us even today. Together, let us build a nation that stands tall on the world stage and continue.
सन्माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज 15 ऑगस्ट हा भारताचा 78वा स्वातंत्र्य दिवस आहे. त्यानिमित्ताने आपण सर्वजण इथे एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र, 15 ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश इंग्रजांच्या 150 वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला सहजासहजी स्वातंत्र्य मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग, लाला लजपतराय अशा महान स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाची आहुती दिली.
त्या सर्व शूर स्वातंत्र्य सैनिकांमुळे आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेत आहोत. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तरीही आज भारतासमोर महामाई, भ्रष्टाचार, गरिबी सारख्या समस्या आवासून उभ्या आहे. तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, तिरंगा आमचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणे लढू आम्ही, शान त्याची वाढवू, शान त्याची वाढवू. जय हिंद, जय भारत.
Happy Independence Day. On August 15, 1947, India was freed from British slavery. The British ruled our country for about 150 years. Many brave men sacrificed their life to get freedom for our country. Let's salute those freedom fighters. India became great only because of their selfless sacrifice. Today is a happy and proud day for all Indians. Independence Day is celebrated with enthusiasm all over the country. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra. 1947, India became independent from British rule. Independence Day is an important day in life of every Indian. Many freedom fighters lost their lives in order of provide independence to India. We remember our great freedom fighter on this day. This day teaches us the real value of India. The Prime Minister of India hoisted the national flag on this day. This day teaches us the real value of India. Various cultural programs are arranged to pay tribute to our heroes. To pay tribute to our heroes, real value of this day teaches us the real value. This day and liberty. Jai Hind, Jai Bharat.
Today is a 15 August. I wish you all a very Independence Day. It is national of India. We got freedom on this day. We remember. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
या भारत देशाला चला देऊया सलामी, या तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रद्धा आहे. आज 15 ऑगस्ट आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. इंग्रजांच्या गुलामगिरीतून 1947 साली भारत देश मुक्त झाला.
Thank you.
First of all, I wish you very happy Independence Day. Independence Day is a national festival of India. On this day, 1947, India became independent from British rule. Independence Day reminds you of sacrifice made by our devotees. So it is our responsibility to preserve and respect our freedom. We should always respect our country. Thank you so much.
Bharat की एकता और अखंडता मजबूत रखे. इसी साथ मैं मेरे भाषण समाप्त करता हूँ. जय हिंद, जय भारत. My thought on this lucky occasion of Independence Day. This is our 78 Independence Day celebration. Just 78 years ago, we got independence from the British. The story of our freedom struggle and our strength and gradually took everything under their control. 78 years ago, India became
Independence Day. Today is 15 August. We are celebration 78 Independence Day of India. Jai Hind, Jai Bharat. आज 15 August म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजच्या दिवशी म्हणजेच 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आहे. आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी अनेक क्रांतिकारांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. त्या सर्व शहीदांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
न तन चाहिए न धन चाहिए, बस अमन से भरा यह वतन चाहिए. जब तक जिंदा हूँ मातृभूमि के लिए, जब मरूँ तो तिरंगा कफन चाहिए. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण एवं मेरे प्यारे साथियों, आज हम यहाँ पर अपने 78वें स्वतंत्रता दिवस का जश्न मनाने के लिए एकत्रित हुए हैं. 15 अगस्त 1947 का दिन हमारे इतिहास में सबसे महत्वपूर्ण दिन है, क्योंकि आज के दिन ही हमारा देश अंग्रेजों से आज़ाद हुआ था. हमारे देश को आज़ाद कराने के लिए जिन स्वतंत्रता सेनानियों ने अपने प्राणों की आहुति दे दी, हमें उन स्वतंत्रता सेनानियों का नमन करना चाहिए. 15 अगस्त हमारे देश के कोने कोने में मनाया जाता है. दे सलामी इस तिरंगे को जिससे वतन की शान है. दे सलामी इस तिरंगे को जिससे वतन की शान है. सर सदा ऊंचा रखे उसका जब तक दिलों में जान है. सर सदा ऊंचा रखे उसका जब तक दिलों में जान. जय हिंद, जय भारत.
History of India. I love my India country very much. Jai Hind, Jai Bharat.
आज 15 ऑगस्ट आहे. हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश 15 ऑगस्टला स्वातंत्र्य झाला. हा एक आनंदाचा दिवस आहे. या दिवशी आपण झेंडा वंदन करतो, सगळे जण मिळून राष्ट्रगीत म्हणतो. या दिवशी आपण देशातील शूर सैनिकांना वंदन करतो. मला माझा देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद. एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी 1947मध्ये आपला भारत देश इंग्रजां गुलामगिरीतून मुक्त झाला. मला माझ्या भारत देशाचा अभिमान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. बंगालचा उपसागर, पश्चिमेला अरबी समुद्र, उत्तरेस हिमालय पर्वत व दक्षिणेस भारतात. जय हिंद, जय भारत.